वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीरची नगर परिषद संपूर्ण हगणदारी मुक्तीकडे वाटचाल करीत असून जिल्हा पथकानंही तसं घोषित केलं. नंतर राज्यस्तरीय पथक दिनांक 17 रोजी पाहणी करण्यासाठी धडकलं. यातच दिनांक 17च्या रात्री 11 नंतर नगर परिषदेचे कर्मचारी प्रकाश गणेशपुरे यांनी एका व्हिडिओद्वारा नगर परिषदेच्या 6 कर्मचाऱ्यांना सकाळी येताना प्रत्येकी 5000 रुपये सोबत घेऊन येण्याच्या सूचना दिल्या आणि हा मुख्याधिकारी साहेबांचा आदेश असल्याचं सांगितलं. तसेच हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं राज्यस्तरीय पथकाला पैसे देऊन मंगरुळपीर शहर संपूर्ण हगणदारी मुक्त झालं अशी घोषणा तर करून घ्यायची नाही ना, असा शहरवासियांमध्ये तर्कवितर्क लावले जात आहेत. या संदर्भात संबंधितावर चौकशी करून कार्यवाही करणार असल्याचं मुख्याधिकारी प्रमोद वानखेडे यांनी सांगितलंय.
मंगरुळपीर शहर संपूर्ण हगणदारीमुक्त होण्यासाठी अधिकाऱ्यांसह पदाधिकारी मेहनत घेत आहेत. परंतु मंगरुळपीर नगर परिषदेच्या गणेशपुरे नावाच्या कर्मचाऱ्यांकडून ओ.डी.एफ टीम मधील 6 कर्मचाऱ्यांना 5000 रुपयांची मागणी केल्यानं अधिकाऱ्यांमध्ये खळबळ माजली असून या हगणदारीमुक्त अभियानाला वेगळंच वळण लागलंय.
सर्व ओ.डी.एफ ग्रुप मेंबर्स नमस्कार. कृपया उद्या सकाळी येताना टीममध्ये खास करून मी ज्यांचे नाव घेतो त्यांनी सोबत 5000 रुपये सकाळी आणायचे, सकाळी 7ला सोबत आणायचे ऑफिसमध्ये त्यांनी. श्री शफी साहेब, हमीदभाई, शशीभाऊ इंगोले, राहुल भगत, श्री बनसोड साहेब आणि विजय चव्हाण. कृपया उद्या सकाळी येताना माननीय मुख्याधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार आपल्यासोबत फक्त 5000 रुपये सोबत घेऊन या.
17 मार्चपासून मंगरुळपीर नगर परिषदेच्या हगणदारी मुक्ती संदर्भात पाहणी करण्यासाठी राज्यस्तरीय पथक मंगरुळपीरला दाखल झालं.
आपल्या इथे त्या टीमचे आगमन झालेले आहे. कृपया जिथे कुठेही असं वाटतं आपल्याला की बुवा जिथे घाण आहे, थोडंसं सहकार्य करून ती दूर करून घ्यायचा प्रयत्न करा. आपला स्टाफ आपल्याशी तयारीत आहे. फक्त फोननी इन्फॉर्म करा, त्या ठिकाणी साफ केलं जाईल. कारण आपल्या रिसोडमध्ये जी आज टीम दाखल झाली त्यांनी खास करून एकच गोष्ट ऑब्झर्व केली, ती म्हणजे मागे काही दिवसापूर्वी कोणी टॉयलेट इथं केलं आहे का, ज्याला आपण उष्टी विष्ठा ज्याला म्हणतो तशा प्रकारचं त्यांनी ऑब्झर्वेशन केलेलं आहे. ते फोटो काढले. असं कुठं ऑब्झर्व झालं तर कृपया आम्हाला इन्फॉर्म करा किंवा थोडंसं होऊ सहकार्य करा, त्या ठिकाणी ती विष्ठा झाकल्या जायची म्हणजे प्रयत्न करा. धन्यवाद.
परंतु याच दरम्यान ओ.डी.एफ टीम मधील कर्मचारी शफीक साहेब, हमीदभाई, शशुभाई इंगोले, बनसोड, राहुल भगत, विजय चव्हाण यांनी सकाळी 7 वाजता ऑफिसला येताना मुख्याधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार 5000 रुपये सोबत घेऊन येण्याची मागणी गणेशपुरे यांनी व्हिडिओद्वारा केल्यानं कर्मचाऱ्याकडून पैसे जमा करून मंगरुळपीर नगर परिषद संपूर्ण हगणदारी मुक्ती घोषित करणाऱ्यांना ती रक्कम द्यायची तर नाही, या चर्चेला शहरवासियांमध्ये उधाण आलंय. कर्मचाऱ्यांना पैसे कशासाठी मागितले याचा जिल्हाधिकाऱ्यांनी शोध घेतल्यास सत्य बाहेर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
शहर हगवणदारी मुक्त करण्यासाठी अथक प्रयत्न केलेले आहेत. त्यामध्ये बचत गटांचे सहकार्य, त्याचप्रमाणे आमच्या सर्व नगरसेवकांचे, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचे सर्व प्रयत्न आम्ही केलेत. त्यानुसार 2011च्या लोकसंख्येनुसार नगरपरिषदची 30,983 लोकसंख्या होती. त्यानुसार मागील एक वर्षापासून आम्ही लाभार्थ्यांकडे घरोघरी जाऊन त्यांच्याकडून ज्यांच्याकडे शौचालय नाही अशा लोकांचं सर्वेक्षण केलं आणि एकूण आमच्याकडे 1865 लोकांनी अर्ज दाखल केलेत. त्यापैकी आमच्याकडं जवळपास 400 अर्ज काही त्रुटी अभावी बाद करण्यात आले आणि 1463 घरकुल शौचालय, वैयक्तिक शौचालय बांधायचं उद्दिष्ट नगरपालिकेनं निश्चित केलं. त्यानुसार आज रोजी 1421 शौचालयाचे काम पूर्ण झालेले असून उर्वरित शौचालयाचे बांधकाम अंतिम टप्प्यात आहे. त्यानुसार 31 जानेवारी 2017 रोजी नगरपरिषद मंगरुळपीरने सर्वसाधारण सभेमध्ये एक ठराव घेऊन आमचं शहर हगवणदारी मुक्त झालं असं घोषित केलं. त्यानुसार 19 फरवरी 2017 रोजी जिल्हास्तरीय कमिटीसुद्धा आमच्याकडे दाखल झाली. त्या कमिटीने पूर्ण गावची पाहणी केली असता त्यांना एकही व्यक्ती उघड्यावर शौचात जाताना दिसला नाही. त्यामुळे त्यांनी आमची शिफारस जिल्हास्तरीय शासनस्तरीय कमिटीकडे केली. त्यानुसार कालपासून शासनस्तरीय समिती नगरपालिकेला भेट देऊन त्यांनी इथं असणारे ओडी स्पॉट्स, जे एकूण आमच्याकडे एकूण 6 ओडी स्पॉट्स आहेत, त्या ओडी स्पॉट्सची पाहणी केली. आमच्याकडं 7 सार्वजनिक शौचालय आहेत, 7 सार्वजनिक शौचालयाची तपासणी केली. त्याचबरोबर एकूण 3 शाळांची तपासणी केली, अंगणवाडींची तपासणी केली. जे कामं चालू आहेत किंवा जे कामं पूर्ण झाले आहेत अशा नागरिकांचंसुद्धा त्यांनी मनोगत जाणून घेतलं. त्याचप्रमाणे जी तरंगती लोकसंख्या आहे ती तरंगत्या लोकसंख्या ही शौचालयाला कुठे जाते याचीसुद्धा विचारपूस त्यांनी केलेली आहे. ह्या सर्व बाबींचा विचार पाहणी करून ती टीम आता थोड्या वेळापूर्वीच इथून रवाना झालेली आहे. अजूनपर्यंत त्यांनी कुठलाही रिझल्ट आम्हाला कळवलेला नाही, परंतु आम्हाला आशा आहे की आमचं शहर हगवणदारी मुक्तीकडे वाटचाल चालू आहे आणि आमचं शहर 100% हगवणदारी मुक्त आम्ही करू.
प्रतिनिधी फुलचंद भगत, NTV news, Washim.